उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या महिला आणि युवती आघाडीच्या वतीनं सोमवारी जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटसमोर निदर्शनं करून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या महिला आणि युवती आघाडीच्या वतीनं सोमवारी जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटसमोर निदर्शनं करून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेतून शक्ती कायद्याची अंमलबजावणी तातडीनं करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात युवती आघाडीच्या जिल्हाप्रमुख पूजा खंदारे, युवती आघाडी शहरच्या रेखा आडकी, सुनंदा माने, सुनीता थोरात, श्रीदेवी बगले, शशिकला चिवडशेट्टी, मंगल थोरात, जोहराबेन रंगरेज, जयश्री पाटील, मीना सुरवसे, रमा सरवदे, सुनंदा माने, प्रियांका वाघमोडे यांच्यासह महिला पदाधिकारी कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. शक्ती कायदा मंजूर, शक्ती कायदा अंमलबजावणी.
यावेळी बोलताना अस्मिता गायकवाड म्हणाल्या की उद्धव ठाकरे हे राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी शक्ती कायद्याला विधानसभेत एकमतानं मंजुरी दिली होती, पण त्याची अद्यापही अंमलबजावणी झालेली नाही. म्हणून या झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी महिला आघाडीच्या वतीनं स्वाक्षरी मोहीम हाती घेतली आहे.
अत्याचारित आपल्या महिलांच्या रक्षणासाठी, आपल्या महिलांच्या हक्कासाठी, आपल्या महिलांच्या संरक्षणासाठी तुमची एक सही खूप महत्त्वाची आहे. कारण तुमची एक सही ही राष्ट्रपतींची सही होण्यामध्ये मदत करणार आहे आणि राष्ट्रपतींनी लवकर या कायद्यात सही करून या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये लगेच व्हावी, त्वरित व्हावी, यासाठी शिवसेना महिला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आम्ही सगळेजण मिळून इथं आंदोलन करत आहोत. आणि माझी संपूर्ण तमाम महाराष्ट्रातील जनतेला विनंती आहे की या सह्यांची मोहीम ही आत्ता फक्त शुभारंभ इथं केला आहे, परंतु चौका चौकामध्ये प्रत्येक गल्लीबोळामध्ये आम्ही सह्यांची मोहीम राबवणार आहे. कारण या सही, तुमची एक सही या सगळ्या महिलांना, अबलांना न्याय मिळवून देणार आहे. तुमची सही या अबलांचं रक्षण करणार आहे आणि तुमच्या एका सहीमुळे या कायदा आणि सुव्यवस्थेचं सुद्धा रक्षण होणार आहे.